गोष्टीसाठी अभिनंदन करतो का अठ्ठेचाळीस दिवस झाले देखील सुद्धा आपलं आंदोलन त्याच ताकदीनं, त्याच जोशामध्ये या ठिकाणी सुरू आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांना या निमित्तानं खरं तर धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचं या निमित्तानं आभार मानतो. खरं तर मित्रांनो, आपण सगळेजण जरी वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे असले, वेगवेगळ्या संघटनांचे असले, पण एक गोष्ट विसरू नका का इथं आलेला प्रत्येक माणूस हा एक आदिवासी म्हणूनच खरं तर या ठिकाणी आलेला आहे. याची मला वाटतं जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे का? जरा सांगा जरा, सगळे सगळ्यांनी ही जाणीव ठेवली पाहिजे. आणि म्हणून हा मोर्चा खरं तर आज निघणं एक काळाची गरज होती. त्याचं कारण दोन माणसांना हा मोर्चा दाखवणं, दोन माणसांना आदिवासी समाजाची ताकद दाखवणं हे गरजेची होती. त्याचं एक या आयुक्त बनसोडे मॅडम आणि दुसरी आपला आदिवासी विकास मंत्री उईके साहेब, या दोन माणसांना आदिवासींचं आंदोलन, त्यांची ताकद दाखवण्याची खरी गरज आज होती. आणि आपण सर्वांनी हे सगळं केलं, आंदोलन उभं केलं, त्याबद्दल तुम्हाला तुम्हाला सर्वांना मी या निमित्तानं करतो सलाम करतो. मी जास्त बोलणार नाही. एक गोष्ट आपण सगळेजण समजून घ्या, तुमचं आंदोलन मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुमचे प्रश्न सुटले असते, पण तो खरा खोडा कुठं बसला हे तुम्हाला समजून घ्यायचंय का? जरा समजून घ्यायचंय का? तुमचं जे आंदोलन जे सुरू झालं, कारण मी या प्रक्रियेत होतो, मी हे शिष्टमंडळ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो, त्यांच्या कानावर घातलं का साहेब तुम्ही मुख्यमंत्री असताना असाच एक जी आर निघाला, तो तुम्ही रद्द केला, परंतु आता रद्द का होत नाही त्याचे कारण मी तुम्हाला सांगायला या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून हे गोष्ट तुम्ही समजून घ्या की तुमचं आंदोलन जेव्हा सुरू झालं त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच खरं तर हे आंदोलन सुटलं असतं, पण ही जी काय मॅडम आहे या मॅडमच्या कुरघुडीमुळे तुमचे प्रश्न सुटले नाही. आणि म्हणून म्हणून हे प्रश्न सुटतील तेव्हा सुटतील, परंतु ह्या कार्यालयामध्ये या खुर्चीवर बसून जर आदिवासी समाजाच्या हिताचं जर कोणी काम करत नसेल तर त्या खुर्चीवर सुद्धा या मॅडमला बसायचा अधिकार नाही. आणि म्हणून या व्यासपीठावरून मी तुम्हाला सांगतो, बाकी कोण काय करायचं ते करा. एक आदिवासी म्हणून या अठ्ठेचाळीस दिवसामध्ये मी जे काय भोगलंय, जे पाहिलंय, जे चीड मला या निमित्तानं तयार झालेली आहे, मी कालच एकनाथ शिंदे साहेबांना एक पत्र दिलं की साहेब ही बाई बाई पहिले हटवा, हिच्यापासून आदिवासी समाजाला काही फायदा या निमित्तानं झालेला नाहीये. आणि आता मला एक विनंती करायची आहे, इथं जे जे आदिवासी बांधव शिकलेले आलेले आहेत, तुम्ही सर्वांनी आजच्या आज तुम्हाला तुम्हाला सर्वांना आदिवासी असल्याचा अभिमान असेल, तुम्ही सर्व आदिवासी समाजामध्ये चांगले काम करत असाल, तुम्हाला एक माझी विनंती आहे, या मॅडमच्या विरोधामध्ये माहितीचा अधिकार या कार्यालयात टाका.
हिनं गेल्या तीन वर्षामध्ये किती संपत्ती यांची मोठी झाली याची चौकशी लावा, तेव्हा आपले प्रश्न सुटतील. आणि म्हणून जाता जाता एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आपले प्रश्न सुटतील तेव्हा सुटतील, परंतु ही मॅडम फार दिवस आयुक्त पदावर राहणार नाही हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र राहा, प्रश्नांसाठी सोबत राहा. जो जो अधिकारी समाजाच्या विरोधात जाईल त्याला आपल्या समाजाची सेवा करायचा अधिकार कोणाला देऊ नका. एवढंच आव्हान या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद.